त्या बायला सांगितलं होतं चूल पेटवायची नाही म्हणून, तर टोपलभर भाकऱ्या करून ठेवलेल्या. हा, खाली कालवण करून ठेवले. ज्योती, तुला सांगितलं होतं ना घरात स्वयंपाक करा नाही म्हणून.
काय झालंय भाऊजी नेमकं तुम्हाला?
कशा पाय केला स्वयंपाक?
स्वयंपाक करायला नाही का? काय खायचं?
हा.
हा, मला वाटलं होतं ताईचीच चूक आहे, सारख्या भांडणं करते त्या, पण तुम्ही पण लयच करायला लागलाय काय?
हा? काय केलं?
हे असं काय रोज रोज
तू पण तुझ्या बहिणीचीच कड वाढणार आहे तू तर कुठं शान आहे.
हे असं बरं आहे का?
उभं राहा, येतंय का?
हा.
हा, काय
हो.
येतंय उभं आहे.
अव
हा?
पडचा पीड झाला, धरा त्याला.
मी पडू दे नाही काय करू दे, तू माझ्या बाला काय जेवाय बोलवलं नाही सांगायचं.
केले ते आता भाकरी बोलवते.
हं? आता बोलू 2 दिवस तुझ्या भाकरी कुठे गेलत्या काय?
अव बनवायचा विषय, ती आजारी
हं?
ह्या गोळ्या, ही गोळ्या, गोळ्या, ही बघा गोळ्या,
होत्या म्हणून मी जेवायला घातलं होतं.
काय गोळ्या?
चिठ्ठी पण आहे.
त्याच्यापेक्षा जास्त माझ्याकडे गोळ्या आहेत.
ही चिठ्ठी बघा, ही गोळ्या बघा, त्या गोळ्या.
हं? तू तसल्या गोळ्या दाखवू नको मला.
उभा राहायला येतंय का आपल्याला?
नाही येऊ दे. तो बोलणारे कोण आहे?
तीनदा बोलणारी कोण आहे, कोण आहे माहित नाही, कोण आहे ती.
हा? कोण आहे तू बोलणारी? हो.
येतंय का उभं राहायला? कसं आहे?
तू माझ्या घरात स्वयंपाक करा नाही म्हणल्यावर कायला केला?
हा, येळभर पाय असतो घरी आपला, स्वयंपाक करायचा नाही, काय करायचं नाही, थांबायचं नाही.
हं? सकाळी तुझी चूल मोडली होती, तू घरात केलं काय?
हा,
आता थांब, घरातले सगळे फोडूनच ठेवतो.
काय ठेवताय पुढून? खाली बसा, तुम्हाला कोणी बसली आज?
ते बल तेल सगळं फोडून
खाली बसा,
खाली बसा.
ठेवतो.
खाली बसा, पडचं खाली बसा, खाली बसा.
हा? खाली वा, सोड. तू कोण धरणार आहे? हा?
कोणी पाजली तुम्हाला? खाली बसा,
कोणी बी पाजू दे.
पडचा लागल माग.
हा?
खाली बसा,
कशा पाय खाली बसा?
खाली बसा म्हणलंय का नाही तुम्हाला? ऐकायचंय का नाही?
कशा पाय बसा? तू कोण आहे हात लावून वागायला?
काय
पडचाल की माग लागल म्हणलं कळतं का?
हा? औ.
खाली बसा,
लागू दे, मरून मेलो तर तुला काय करायचं?
खाली बसा.
तू माझ्या बापाला काय जेवाय बोललो नाही सर?
आव आज बोलवती म्हणलंय, मला बरं वाटायला लागलंय, आज बोलवती.
हा?
येड्याने असं करू नका.
मग 2 दिवस तो काय केलं तशी माझ्या
नाही करत इथनं पुढं येड्याने करू नका. बसा खाली.
नाही केली म्हणजे?
तुम्ही आज एवढं का येऊन आलाय सांगा बरं?
हं?
एवढं टेन्शन घेते ती गावा, एवढं येड्याने.
तू सकाळी म्हणली होती का नाही जावं घरातलं?
बसा,
मला नाही खाली बसायचं.
बोला की चार गोष्टी खाली बसून.
कसे या बोलायचे ते?
आ,
कसे?
नेमकं म्हणणं काय आहे? खाली बसून सांगा.
बसा
खाली बसा.
तुला काय म्हणणं सांगायचं?
खाली, बसा खाली, बसा खाली, बसा
हा? तू बी तुझ्या बहिणीसारखीच आहे काय? कड
खाली बसा.
असू द्या बहिणीसारखी अवस्था.
वाढणारी. हा?
आता करू नका, बस करा आता, लय झालं डोक्यावर ना.
बस करा. मी मागल्या 4 दिवसात तुला काय म्हणलं होतं?
काय
तुम्ही मटण करून खाताय, मला बी पाहिजे.
बरं आणा येईल, आणा येईल तुमच्यासाठी.
हा? तू काय म्हणली?
काय
जावं म्हणले इथनं. ओ घरात आली की तू हाकलून लावते.
तुम्हाला मी किती चांगलं सांगायचा किती प्रयत्न केला मी तुम्हाला.
काय चांगलं सांगते?
तोटा कोणाचा आहे? आपलाच आहे का नाही?
कोणा तोटा आहे?
आ
कोणाला प्रपंच तोटा आहे?
तुमचा कोण लोक आपलं नाही प्रपंच, आपला ना आपला आपण दोघांनी उभं केलं नाही.
कोणाला सांगते? हा? कोणाचा आहे? कोणी केला प्रपंच? मी काय केलं नाही, माझं काय नाही.
मग या असं स्वतःला असं त्रास करून घेणं चांगलं आहे का? चांगलं आहे का स्वतःला त्रास करून घेणं हे?
हो ते काय व्हायचं, चांगलं राहून तर काय मिळालं? हा? आता म्हणते तर मग लोक पेताडा आहे, बेवडा आहे, त्यामुळं बेवड्यानं घालवलं तर.
कोण म्हणतंय?
हा?
नाही मी म्हणू देत कुणाला.
आता तुझ म्हणते की तुम्ही काय कमावलं?
लागल डोक्याला व पडचाल माग लागल.
हा? काय कमावलं म्हणजे का नाही, इतकं खात्यात पैसे घेऊन काय केलं म्हणजे?
बसा बर नाही विचारत मी, नाही म्हणले का नाही विचारत.
हा?
शांत बसा,
काय विचारत नाही कशा पाय तू मला शांत बसा म्हणणार आहे कोण?
शांत बसा उभा. मग हाना उड्या, हाना उड्या, हाना हाना.
हा? माझी मी उड्या हाणू नाही लोटा म्हणजे
या माणसाला चांगलं तर सांग ना वाईट सांग. ही माणूस सुधारण्याच्या मागचं ना होय माणूस.
काय भाऊजी, स्वतःचा पण हाल, त्या ताईचा पण हाल, हे असलं पटतंय का तुम्हाला?
लागल लागल ते टकुरीला.
लागू दे मला लागलं तर.
बोलाय तर येतंय का? एवढं पिऊन आला बसा की, कुठं चाललाय आता? आ
तू अजिबात माझं बोलायचं नाही.
लागल का? बसा ग बसा ते. येड्यावनी बटन हिम करताय, येड्यावनी करताय उगा.
नाही तर बघ मग
कुठं चाललाय तिकडं? इथं बसा की नीट, बस वाटत नाही एका जागेला.
काय तर बघतोच डोक्यात घालायला.
कुणाच्या माझ्या नीट उभं राहायचं स्वतःच्या पायावर.
हा. नाही
नाही येऊ दे.
ते टोपलं बाहेर फेकून देणार आता.
बर ग बसा की, किती येड्याने करत असतं तुम्हाला. किती निबार तर किती बोलवा. मला मला वाईट वाटायला लागलंय तुम्हाला बोलून बोलून.
काय बाय बाडा तुम्ही दोघी मेळ करून राहता. हा मी म्हणलो तो नाही भाकरी केली तर ती भाकरी करल, घास बघ खाय घालल, ते तुझी बाजू ओढते.
कशाचा मेळ?
हा ते तुझी माया करते. औ कोण नाही माझं, कोण कोण नाही माझं, पाकड कोण देखील नाही, कोण नाही, बायको नाही, पोरं नाही, कोण नाही, एकला
तुमचीच आहे ती सगळी तर, माझं कोण आहे? तुमचीच आहे ती सगळी तर. कोण नाही? बायका पोरं कोण?
असा समज करू नका हो.
जीव सदाशिवाय.
तसं नसतं, असं दुनियात कोणच नाही.
अजिबात नाही. कोणी बी येऊ दे त्याला सांगतो मी, मी एकला आहे म्हणून.
एकटा कसा असतो? मी एकटा आहे. देव तर आहे का एकटा?
का देवाला काय बायका पूर्ण नाही ती?
हाय ती गे
हा ती देव एकलाच आहे.
एकटा.
हा
कुठला देव एकटा आहे?
देव एकलं जायचं.
काय होतंय व? ए काय होतंय?
काय नाही होत, तू मला हात लावू नको.
आ जुते तांबे भरून वर डोक्यावर पाणी वत.
कशाला?
जोड पाणी वत. तुझ्या बाण काय मला पैसे दिले तर काय?
तीनदा बाकड तो गेला बघ बाकड. म्हणून तर या माणसाची मी माया करत नाही. बाकड माझ्या बाकड पळतच जायला लागतंय.
त्यांच्या विचारातच बदल झालाय, काय समजून तर घेणतच.
हा काय ते
तुम्हाला काय मग समजून घ्यायचं? हा, तुम्ही माणसं आहे होय. हो
तुम्ही लय माणसं आहे यावर. नाद करायचं नाही.
असं होऊन
तुम्ही चांगली घरा अशी पेटवणारी माणसं आहे तुम्ही.
कोण लागलंय?
साधी सुधी माणसं आहे काय तुम्ही?
कोण लागलंय पेटवायला?
तू तू हा माझ्या घरात पाक वाटोळ केलं होतं.
मी म्या तुमच्या घराचं म्या
काय काय ठेवलं नाही. वाटोळ केलं सगळं.
पडत चाल या इकडं खाली बसा.
हा कशा पाहिजे?
बसवा बसवा.
हा
इजत येत तिकडं वाढत चाल बघा मागं तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
पडवते. हो
पडचाल बसा.
पाक माझ्या प्रपंचात वाटोळ केलं.
माग पडत चाल व तुम्ही येडे आणि कसं करताय व? खरंच काय आजपर्यंत हिने कवा सुद्धा असं केलं नव्हतं. हे पहिलीच वेळ आहे अशी करायची. अरे देवा,
कुठनं बुद्ध्या सुचली नसलं करून आले ते.
मी पण ह्यांना रागायचं ताप म्हणाय जावा घरातनं बाहेर, जावा घरातनं बाहेर. कसली उद्या तर आली मला. कधी पेत नव्हतं ग, बोलायचं का खवळायचं, अशी करते तशी करते म्हणायचं. पण हे आज कशाला ग टेन्शन पिऊन आली हे पण काय कळणार का कुणी पाजली.
टेन्शन माणसाला हे होतं.
टेन्शन वाईट आहे ग. पण मी तर काय करू ग, ह्यांनीच तसं वागतेत आहे, मला भाग पाडतात आहे बोलायला. पण आता काय पण होते, मी नाही ह्यांना भांडणार, ह्यांना सोडून तर कुठं सुद्धा जाणार नाही.
अशी तर दारू सवय लागली परत काय
तर परपंचाचं वाटोळ आहे ग झोपते माझ्या, लय वाईट आहे.
काय करायचं?
आता काय जर केलं त्यांनी, काय जर बोललं तर मी शांत राहणार आहे बघ. आता नाही ह्यांना काय बोलत. व ए उठा, तुम्हाला नाही मी काय बोलत आता. उठलं का? ए काय होतंय? होय काय होतंय? उठा.
उठून पाणी.